आता त्यांचे पक्षप्रमुख जे आहेत अमित शहा, त्यांनी त्यांना तंबी दिलेली आहे की फडणवीसांची चाकरी करा, नाहीतर सरकारमधनं दूर व्हा, तुमच्याशिवाय हे सरकार चालेल. मला माहिती आहे काय त्यांच्या चर्चा असतात त्या, फार शहाणपणा करू नका. त्याच्यामुळे आता हे खातेपिती घरं सोडून कसे निघतील बाहेर? त्यांनी त्यांच्या नेत्यांना सांगितलेलं आहे, इथेच राहूया आपण, भांडी घासू, चाकरी करू, गुलामी करू, पण आता बाहेर पडता येणार नाही. तर आम्हाला धर्मवीर आनंद दिघे शिकवू नये, आम्हाला त्यांनी बाळासाहेब ठाकरे सांगू नयेत, आम्हाला शिवसेना काय शिकवू नये.
संजय राऊतच्या कानामध्ये अशी तंबी दिल्याचं अमित शहाने फोन करून सांगितलं. अरे किती नालायक लोक आहे तुम्ही रे, तुम्हाला कधीतरी थोडंसं तरी वाटू देणार काहीतरी. राजकारणामध्ये खोटं बोलण्याची एक लिमिट तरी ठेवा. तुमचा तुम्ही केलेले फोन अमित शहा कधी घेताही नाही, पण अमित शहा एकनाथ शिंदेला फोनवर काय बोलले हे तुम्हाला कळतं कसं? लिमिट ठेवा, लिमिट. खोटं बोलण्याची थोडंसं लिमिट ठेवा. लहान मुलाला जरी विचारलं का संजय राऊत असं म्हणताय तर तो म्हणतो मूर्ख माणूस आहे. ही तुमची असलेली प्रतिमा कधीतरी तुम्ही सुधाराल का नाही?